विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात काँग्रेसच्या दोन महत्त्वाच्या बैठका आज आयोजित करण्यात आलेल्या आहेत. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या जागांसंदर्भात महाविकास आघाडीच्या वाटाघाटीसंदर्भात गठीत केलेल्या मुंबई काँग्रेसच्या समितीची आज बैठक आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता प्रदेश काँग्रेसच्या समितीची राज्यातील जागा वाटपासंदर्भात बैठक आहे. मुंबईतील हॉटेल लीलामध्ये या बैठका होणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. चार ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट ते महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. राज ठाकरे हे सोलापूरकडे आज रवाना होतील. त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर असा त्यांचा दौरा असणार आहे. त्यावेळी पदाधिकाऱ्यांची बैठक ते घेणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात जिल्ह्यातील आढावा घेणार आहेत. उद्धव ठाकरेंची सध्याची मनस्थिती चांगली नाहीये, त्यांना योग्य हॉस्पिटल आणि योग्य डॉक्टरांची गरज आहे. सकाळी नऊचा भोंगा चालूच आहे. चंद्रशेखर बावनकुळे आणि उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांच्यावरती चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीका केलेली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये आमगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. माजी गृहमंत्री आमदार अनिल देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होणार आहे. यावेळी गोंदिया भंडारा खासदार प्रशांत पडोळे तसेच गडचिरोली चिमोरीचे खासदार नामदेवराव किरसान यांचा सत्कार समारोह आयोजित करण्यात आलेला असून यावेळी विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन केलं जाणार आहे. कोकणामध्ये शिवबाठा राहता कामा नये, उमेदवार कोणताही असो निवडून आणा असा सल्ला खासदार नारायण राणे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. विरोधकांना खोटं बोलल्याशिवाय नाश्ता जात नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी काल शिवबाटाच्या शिवसंकल्प मेळाव्यामधून फडणवीसांवरती टीका केली होती, याला त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. मैदानामध्ये उतरण्याची गरज आहे, विधानसभेवर महायुतीचा भगवा लागणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पुण्यामधील शिवसंकल्प मेळाव्यामध्ये उद्धव यांनी लढाई मैदानात होणार असं वक्तव्य केलं होतं, त्याला आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय.
मायणी वैद्यकीय महाविद्यालय प्रवेश गैरव्यवहार प्रकरणी देशमुख कुटुंबियातील महिलांची महिलांची ईडीकडून चौकशी करण्यात आली. चौकशीच्या निषेधार्थ ग्रामस्थांकडून कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. तर विद्यार्थ्यांचे एकशे बावीस कोटी कुणाच्या खात्यात गेले असा सवाल आमदार जयकुमार गोरे यांनी केलेला आहे. पुण्यामध्ये आयोजित केलेल्या शिवसंकल्प मेळाव्यामध्ये उद्धव बोलत होते. तुम्ही मला औरंगजेबाचा फॅन क्लब म्हणता, तुमची जीभ अडखळत नाही. तुम्ही अहमद शहा अब्दाली असाल आहातच तर मी कशाला घाबरू? हा अहमद शहा अब्दाली पाहिजे की मी पाहिजे हे तुम्ही ठरवा, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारलाय. देशाचे गृहमंत्री अमित शहा अहमद शाह अब्दालीचे राजकीय वंशज आहे अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पुण्यामधील मेळाव्यातून केलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेवर देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिले. उद्धव ठाकरे हे हताश निराश झालेले आहेत, त्यांच्या डोक्यावरचा ताबा सुटलाय अशी टीका फडणवीसांनी केलेली आहे. आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे त्यांनी दाखवून दिलंय असं प्रत्युत्तर फडणवीसांनी दिलंय. ते नागपूरमध्ये बोलत होते. अँटेलिया प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या सचिन वाझे याने गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. माजी गृहमंत्री अनिल देश अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा गंभीर आरोप वाझेने केलेला आहे. विशेष म्हणजे याबाबतचे पत्र देखील वाझेने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. वाझे याच्या या दाव्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली. सचिन वाझेच्या आरोपावर प्रतिक्रिया देताना फडणवीस म्हणाले की सचिन वाझेने आपल्याला पत्र पाठवलं असं माध्यमातून ऐकलं आहे. मी काही ते पाहिलेलं नाहीये, कारण मी स्वतः दोन दिवसांपासून नागपुरात आहे. जे काही समोर येत आहे त्याची चौकशी करू असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. सचिन वाझेने केलेले आरोप अनिल देशमुखांनी फेटाळले. देवेंद्र फडणवीस यांची ही नवीन चाल आहे. आपण काही दिवसांपूर्वी त्यांच्यावरती आरोप केले होते, त्यामुळे आता सचिन वाझे मार्फत माझ्यावर आरोप केले जातात असं अनिल देशमुख म्हणाले. सचिन वाझे हा मूळचा शिवसेनेचा कार्यकर्ता होय. उद्धव ठाकरेंच्या हस्तेच वाझेचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला होता. त्यावेळेस मग त्याच्या लक्षात आलं नाही का की वाझे कोणत्या पक्षाचा प्रवक्ता आहे म्हणून? सत्यता जाणून घेण्यासाठी वाझेचीही नार्को टेस्ट करा अशी मागणी भाजपाचे विधान परिषदेचे आमदार परिणय फुके यांनी केलेली आहे. भाजपा आमदार राम कदम यांनीही वाझे प्रकरणावरून वक्तव्य केलंय. वसुलीबाज आणि ठाकरे पवारांचा लाडका आहे. देवेंद्र फडणवीस जे सत्य पोट तिडकीने सांगत होते ते सत्य अखेर समोर आलं असून या वसुलीबाज मंडळींनी महाराष्ट्राच्या लोकांना हलक्यात घेत असल्याचं राम कदम म्हणाले.
सचिन वाझे आता ज्या टायमिंगमध्ये बोलत आहे, टायमिंग खूप महत्त्वाचं आहे. वाझेला पत्र लिहून का काही लिहिलेलं नाहीये, पत्र लिहायचं होतं तर तपास संस्थेला, न्यायाधिकृत संस्थेला का लिहिलं नाही, ते पत्र देवेंद्र फडणवीसांना का लिहिलं असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलेला आहे. फडणवीसांनीच वाझेकडून पत्र लिहून घेतलं नाही कशावरून असंही अंधारे म्हणाले. सचिन वाझेला दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या खुनासंदर्भातही माहिती आहे. सचिन वाझे जसं जसं बोलत जाईल तसं तसं महाविकास आघाडीचं वस्त्रहरण होईल. त्यांनी शिवसंकल्प त्यांनी शिवसंकल्प असं नाव ठेवू नये, अली संकल्प मेळावा असं नाव ठेवावं. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाविकास आघाडीतील सर्वांच्या कुंडल्या आहेत. फडणवीस मैदानात उतरले तर सर्वांचं वस्त्रहरण हरण होईल असा इशाराही नितेश राणे यांनी यावेळी दिला. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये विविध नाट्यमय घडामोडी घडताना दिसत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. त्यात आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा काल झाला. या मेळाव्यादरम्यान शिवसेना खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये खोदली तसेच भाजपाची कबर महाराष्ट्रामध्ये खोदली जाईल असं संजय राऊत म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे करदात्यांवर कोणताही अतिरिक्त भार पडणार नाही. महाविरोधी आघाडीच्या तीनही प्रमुख नेत्यांची झोप उडाली आहे, म्हणूनच मुल्ला याला पुढे करून शिखंडी नीती अवलंबण्याचा कुटील डाव त्यांनी आखलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तीन भाऊ मिळून कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीनंतर सुद्धा पुढील पाच वर्षे ही योजना सुरू ठेवतील हा विश्वास राज्यातील जवळजवळ सहा कोटी महिलांना वाटत आहे असं शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत यांनी म्हटलंय.